CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बिलोली तालुक्यातील सगरोळी रेती घाटातून तहसीलदार व पोलीस प्रशासनाच्या कृपा आशीर्वादाने रेतीची विल्हेवाट. बिलोली तालुक्यातील सगरोळी रेती परवाना मिळाल्यापासून ठेकेदार व तहसीलदार व पोलीस प्रशासनाची चांदी झाली. आओ चारो बांधो भारा, आधा तुम्हारा आधा हमारा याप्रमाणे तहसीलदार, पोलीस प्रशासन व ठेकेदार या तिघांनी हात मिळवणी झाल्यामुळे सगरोळी ते आदमपूर फाटा या मार्गाने जाणारे ट्रक क्षमतेपेक्षा जास्त रेती घेऊन जात आहेत. ट्रकवाल्यांपाशी ना रेती किती ब्रास आहे याची पावती पण नसते आणि काही गाड्यांना नंबर सुद्धा संपूर्ण काळा कलर पुसून टाकत आहेत. जर 2 दिवसात तहसील प्रशासन व पोलीस प्रशासन याची दखल घेतली नाही तर सगरोळी ते आदमपूर फाटा जाणाऱ्या सर्व गाड्या नियमाबाहेर असल्यास ते रेतीच्या गाड्या थांबवल्या जातील व तहसीलदार व पोलीस प्रशासन काय कारवाई करते, कार्यवाही न केल्यास आम्ही वरिष्ठ अधिकारी यांच्याकडे करण्यात येईल असं जनसामान्य जनतेने ठरवले आहे. CT India News साठी तालुका प्रतिनिधी संजय संतुकराव हालबुर्गे.